नांदेडचा उपोषण सुटल्यानंतर आज पुन्हा छत्रपती संभाजीनगरला धरणे आंदोलन करावं लागतं काय झालं लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने आज दहोजी साळवे यांच्या सुमती दिनाच्या निमित्तानं हा सत्याग्रह आम्ही आयोजित केलेला आहे अर्थात हे सामाजिक न्यायाचा आग्रह आणला त्या आहे आणि अशा प्रकारचे कुठे काही दिला आयोजन केलेला आहे महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय भाई शिंदे यांनी मी एक जुलै ते बारा जुलै या दरम्यान आभर उपोषण केल्यानंतर नांदेडला बारा जुलैला मला प्रत्यक्ष फोनद्वारे आपल्या मागण्या आम्ही मार्गी लावू तुम्ही तातडीनं उपोषण मागे घ्या अशा प्रकारची विनंती केल्याच्यानंतर मुख्यमंत्र्याच्या विनंतीला मान देऊन मी उपोषण स्थगित केलेलं होतं परंतु जो काही कालावधीमध्ये गेला नवीन सरकार आलं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून कार्यरत आहेत त्यांनी आनंद बदर समितीची स्थापना देखील केलेली आहे या दरम्यान सरकारचं कामकाज या आनंद बदर समितीचं कामकाज या वंचित समूहाला किंवा आरक्षणवर्गीकरणाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगानं काय पावलं टाकतं याचा जर विचार केला तर पर ही परिस्थिती निराशाजनक आहे असं आमचा स्पष्ट आरोप आहे आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री आहेतच आहेत परंतु या सरकारचे बॉस आहेत तेच पूर्णतः निर्णय घेत आहेत आणि आम्ही अशी मागणी करत आहोत की माननीय देवेंद्रजी फडणवीस तुम्ही सत्तेवर जे आलेला आहात ना तर या अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाचा विषय तुम्हाला सत्तेमध्ये येण्यासाठी एक महिलाचा दगड ठरलेला आहे नव्हे हा संपूर्ण समाज तुमच्या आश्वासनाला आणि तुम्ही घेतलेल्या बदर समितीच्या निर्णयाला डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला मत मतपेटीच्या माध्यमातून सत्तेवर बसवलेला आहे तुम्ही या समाजाकडे दुर्लक्ष करण्याचं काम करू नका आमचा आजपर्यंतचा असा अनुभव हो आहे दुबळा जो समूह आहे त्या दुबळ्या समूहाला आश्वासन दिली जातात आणि सत्तेत आल्या आल्याच्यानंतर त्या आश्वासनाची पूर्तता केली जात नाही टोलवाटोली केली जाते टालोनटोलपणा केला जातो अशा प्रकारचं चित्र राहिलेलं आहे जर अशा प्रकारची परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये राहणार असेल तर मार्चमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होते सरकार राज्य सरकारचं आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रातला समाज निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये ताकदीनं रस्त्यावर येणार आहे हा सत्याग्रह त्याची एक चुनूक आहे त्याची एक चुनूक आहे आणि महाराष्ट्राच्या सरकारनं याच्याकडे दुर्लक्ष करू नये औरंगाबाद शहरामध्ये राज्याचे पाल समाज कल्याण मंत्री आणि या संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत खऱ्या अर्थानं त्यांच्यावर या सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी आहे आमची अपेक्षा अशी आहे सामा सामाजिक न्याय मंत्री हे कार्यकर्ते आहेत चळवळीपरले वाढलेले आहेत ते निश्चितपणाने या प्रश्नाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहतील हे हा सत्याग्रह त्यांच्या कानापर्यंत जाईल आपल्या माध्यमातून वर्तपत्राच्या माध्यमातून आमचेही पदाधिकारी त्यांच्या पक्षामध्ये काही काम करणारे आहेत समाजातले ते सुद्धा त्यांच्याकडं आग्रही भूमिका घेतील आणि आमदार संजयजी शिरसाट साहेब सामाजिक न्याय मंत्री महाराष्ट्र सरकार या आंदोलनाच्या ठिकाणी मला वाटते दोन तीन दिवसामध्ये येतील अशा प्रकारची परिस्थिती या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे सोमनाथ सूर्यवंशीचा खून झाला पोलीस कस्टडीमध्ये खून झाला त्याच्या बाबतीमध्ये काय भूमिका घेतं हे सरकार कपिल पिंगळेचा खून झाला त्या कुटुंबाला काय नेते हे न्याय देतं हे सरकार या सगळ्या सत्याग्रहाच्या माध्यमातून गायरांचा विषय असेल अनुसूचित जातीमधल्या दुबळ्या जातीच्या त्यांच्या नावाने पट्टे होत नाहीत त्यांना घरकुल मिळत नाहीत मुलांना शिष्यवृत्ती मिळत नाही स्वाधारची अंमलबजावणी होत नाही जात पडताळणी समितीच्या माध्यमातून अनुसूचित जातीतल्या लोकांना वैद्यकीय प्रमाणपत्रासाठी अनेक फेऱ्या माराव्या लागतात खर्चिक बाब आहे नव्हे त्या प्रशासनातले त्या विभागातले अधिकारी पैसे घेतल्याशिवाय काम करत नाहीत अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि म्हणून आम्ही सामाजिक न्यायाचा एका ठिकाणी आग्रह करत असताना आमच्यावर होणारा अन्याय सुद्धा या सरकारनं त्या बाबतीमध्ये भूमिका घेतली पाहिजे दखल दिली पाहिजे आणि हा होणारा अन्याय थांबवला पाहिजे अशा प्रकारची भूमिका आहे आम्ही अजित पवार असतील देवेंद्र फडणवीस असतील एकनाथ शिंदे असतील या सगळ्यांनी या समूहाला जे दिलेलं आश्वासन आहे ते जर पूर्ण केलं नाही तर येत्या काळामध्ये त्यांना या समा समूहाच्या आक्रोशाला असंतोषाला तोंड द्यावं लागणार आहे मी प्राध्यापक रामचंद्र भरांडे संस्थापक अध्यक्ष लोकस्वराज आंदोलन स्मृतिदिनापासून लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे यांच्या नेतृत्वाखाली लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने अनुसूचित जाती आरक्षणाचं अभगड झालं पाहिजे त्याचबरोबर रांजणगाव शेनपुंजी येथील मातंग समाजाचा तरुण उद्योजक कपिल पिंगळे यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे मातंग समाजावर संपूर्ण महाराष्ट्रात होणारे अन्याय अत्याचार थांबले पाहिजे अशा अनेक मागण्या घेऊन आज कांतीगुरु लवजी वस्ताद साळवे यांच्या स्मृती दिनापासून या माहिती सरकारला ठणकावून सांगण्यासाठी लोक स्वराज्य आंदोलनाच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलनाचा हत्यार या ठिकाणी आम्ही उपस्थलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती आरक्षणाचं अबकड झालं पाहिजे ही गेल्या अनेक वर्षापासूनची जी मागणी होती त्या मागणीला एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला मान्य सुप्रीम कोर्टाच्या सात जजेसच्या खंडपीठानं सहा विरुद्ध एक अशा प्रचंड बहुमतानं की अनुसूचित जाती आरक्षणाचं अबकड होऊ शकतं आहे आणि ते त्या राज्य सरकारने द्यावं असा आदेश एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला अण्णाभाऊ साठे यांनी बीएमसीटीने दिला त्यानंतर महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि निवडणुकीच्या आचारसंहितेच्या लागण्याच्या दिवशीच या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण आम्ही करणार आहोत आणि मग अनंत बदर समितीची नियुक्ती केली व या समितीला तीन महिन्यात संपूर्ण राज्याचा अभ्यास करून मातंग समाजाचा आणि अनुसूचित जातीमध्ये असणारा असणाऱ्या ला, आरक्षण लाभ उचित जातीचा अभ्यास करण्याचा त्यांनी आदेश दिला आणि या तीनच महिन्यामध्ये अहवाल सादर करण्याचं त्या ठिकाणी ठरलं आज निवडणुका होऊन साडेसहा महिने झालेत सुद्धा या महाराष्ट्र राज्य सरकारने या समितीचा अहवाल स्वीकारला नाही आणि त्या समितीला अजून आठ महिन्याची मुदतवाढ देण्याचं ठरलं म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील मातन समाज कारण मत घेण्यासाठी यांनी फक्त त्या ठिकाणी तुम्हाला आरक्षण देऊ असं सांगितलं आणि मत घेतल्यानंतर प्रचंड असा अनुसूचित जाती लाभोंचित आरक्षण लाभोंचित समुदायानं या सरकारला मतदान केलं आणि ते मोठ्या बहुमतानं निवडूनसुद्धा आले परंतु मग आरक्षण द्यायची जेव्हा वेळ आली तेव्हा चाल ढकल करण्याचं धोरण या या याउलट आपल्या बाजूला असलेलं तेलंगणा राज्य त्या तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी सप्टेंबरमध्ये समिती गठन केली आणि आठ दहा दिवसापूर्वी तुम्हाला सगळ्यांना परिचित असेल की त्या मातिका समुदायाला समुदायाला नऊ टक्के असं आरक्षण घोषित केलं मग महाराष्ट्रातील हे सरकार जे झोपेचं सोंग आणतंय त्यांची झोप उडवण्यासाठी आज साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी ते मुदत धरणे आंदोलन करण्याचा या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्राला ठणकावून सांगत आहोत आणि हे आंदोलन जोपर्यंत महाराष्ट्र राज्य सरकार भूमिका घेणार नाही तोपर्यंत सातत्यानं चालू राहणार राज्याचे सामाजिक छत्रपती पालकमंत्री सुद्धा आहेत यांच्याशी आपली काही चर्चा झाली का त्यांनी काय उत्तर दिलं सर हे बघा आम्ही राज्य सरकारशी बोलतो डायरेक्ट समाज कल्याण मंत्री एक त्या खात्याचा मंत्री आहे आमची मागणी ही महाराष्ट्राचा जो मुख्यमंत्री असेल त्यांच्याकडे आहे त्याच्यामुळे ही मागणी मुख्यमंत्र्याकडे करावी लागेल जुनी आहे मुख्यमंत्र्यांशी काही चर्चा झाली का नाही याच्या आधी भरपूर निवेदन सगळे दिलेले एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला मान्य भरांडे साहेबांनी नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालय बारा दिवस आमरुन उपोषण केलेले त्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यांनी निरोप पाठवला साहेब तुमची तब्येत खराब होते तुम्ही आमरण उपोषण सोडवा आम्ही निश्चितपणे तुमच्या मागणीचा विचार करू पण आज बघा साडेसहा महिने झाले तरी शासन या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे काय ना आपलं मी प्राध्यापक पर बी आर फारसकर लोकसराज्य आंदोलनाचा मराठवाडा अध्यक्ष